महाराष्ट्रामध्ये जवळपास एकतीस हजार कोटी रुपये हे शासनाच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी दिले आणि त्यासोबतच आपल्या परभणीमध्ये जवळपास एक हजार कोटीचा निधी हे वितरित झालेला आहे त्याबद्दल मी आपल्याकडून सर्वांकडून आणि शेतकऱ्यांकडून मी साहेबांचं एक आभार व्यक्त करतो साहेब मी या ठिकाणी दोन हजार या विधानसभेला मी आपल्या पक्षाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी आपण मला दिली आपण ज्या वेळेस उमेदवारी दिली त्या विश्वासाला सार्थ ठरेल जवळपास या परभणीमधून परभणी विधानसभा मतदारसंघामधून जवळपास चौऱ्याण्णव हजार मताधिक्य या ठिकाणी मला मिळालं आणि फक्त तीनशे अडोतीस बूथपैकी ऐंशी बूथवर मी या ठिकाणी मायनस राहिलो पण त्या ऐंशी बूथवर असं होतं साहेब तिथं मला कधी दोन तीन पाच दहा असे मतदान पडत होते पण मी त्यांना सांगितलं होतं की साहेब त्यांना मी सांगितलं होतं की बाबा तो दहा वर्षापासून या ठिकाणी आमदार म्हणून वावरला पण त्यावेळेस त्याने कोणत्याही प्रकारचं हिंदुत्वाची भाषा केली नव्हती आणि नंतर तुमच्यासोबत त्या ऐंशी बुथवरच्या मतदारांना मी सांगू इच्छितो व दस सालचे व हमारा नाही हो सका तो आनेवाले आने वाले इसमें तुम्हारा नाही हो सकता व सिफ आपले खुदगर आहे पहिल्या वर्षी साहेब आमदार इकडे त्यानं स्वतःच या ठिकाणी आला दुसऱ्या वेळेस त्यानं मेडिकल कॉलेज तयार केलं आणि आता ह्या तिसऱ्या याच्यामध्ये साहेब कारखाना घेतला पण आमच्या या ठिकाणी परभणीमध्ये रस्ते नाहीयेत नाल्या नाही आहेत कुठं गावामध्ये जायला रस्ता नाहीये आहे का हो काल एवढं आपल्या या ठिकाणी पाऊस झाला तर त्या ठिकाणी आपल्या बांधावर आला का होतो आणि साहेब काल या ठिकाणी उबाट्याचे जनाब आले होते साहेब या ठिकाणी उभाट्याचे जनाब आले होते आणि सांगत फिरू लागले की या ठिकाणी शेतकऱ्याला काही दिलं नाही काही दिलं नाही पण कोणत्याही या ठिकाणी परभणी विधानसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांनी त्यांना कोणती दाद दिली नाही पिंगळीमध्ये आले आणि पिंगळीच्या बाजूलाच एक या ठिकाणी शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्या ठिकाणी जाऊ सुद्धा शकले नाहीत हे नाटकी ढोंग करून या ठिकाणी ना नाट त्यांचं नाटक या ठिकाणी त्यांचं उघडं पडलेलं होतं पण साहेब आता या ठिकाणी जे त्र्याण्णव चौऱ्याण्णव हजार मताधिक्य जे भेटलेले साहेब ते एक आस लावून बसलेलं ला आहे आपल्या परभणीसाठी कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचा या ठिकाणी विकास होणं गरजेचं आहे साहेब या ठिकाणी तुम्हाला सांगतो साहेब परभणीमध्ये एक असं आहे जगात जर्मनी भारतात परभणी म्हणून ओळख आहे पण तुम्हाला सांगतो साहेब या ठिकाणी मागून येऊन आमच्या निघून गेलेले मुंदडा साहेबांनी जे जिल्हा निर्माण केला हिंगोली जिल्हा त्या हिंगोली जिल्ह्याचा या ठिकाणी आता एक विकासातमुख एक चेहरा बनलेला आहे पण पर आमचा परभणी जिल्हा त्यातली त्यात तसाच राहिलेला आहे या ठिकाणी परभणी शहरामध्ये साहेब आमच्या दोन तीनच मागण्या आहेत मी काय जास्त मागण्या मान्य मागणार नाही साहेब त्यामध्ये आमचं एक परभणी शहराला पाणी पडलं की सगळं परब निनाका तुंबती तर त्याच्यासाठी आम्हाला अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची या ठिकाणी आवश्यकता आहे साहेब त्यासोबतच पाण्यासाठी आमच्या भगिनींना आमच्या तुमच्या लाडक्या बहिणींना सातत्यानं या ठिकाणी पाण्याची वाढ बघावी लागती त्यासाठी आम्हाला साहेब समांतर पाणी पुरवठ्याची योजना एक आम्हाला मंजूर करणे आवश्यक आहे आज साहेब या ठिकाणी या ठिकाणी साहेब आमचा मुख्य प्रश्न जो आहे आज आपण आलात निश्चित आमच्या या ठिकाणी मागण्या ज्या मान्य करताल आपण एक या ठिकाणी नागोबा देवस्थान होतं साहेब त्या नागोबा देवस्थानला आम्ही या ठिकाणी सर्वजणांनी या ठिकाणी एक त्या ठिकाणी मंदिर बांधण्याचं काम केलंय आणि असंच एक मंदिर जे की अनेक वर्षापासून प्रलंबित आहे ते मंदिर म्हणजे माळे गल्लीतील महादेवाचं मंदिर माळेदेवाचं महादेवाचं मंदिर हजार वर्षापासून या ठिकाणी एक तसं बंद झालेलं मंदिर आहे एक पुरातत्व विभागाकडून या ठिकाणी आम्हाला शंभूराज देसाई साहेबाकडून या ठिकाणी आम्हाला त्या मंदिराला जवळपास निधी देऊन त्या ठिकाणी पुरत्व या ठिकाणी या ठिकाणी ते मंदिर चालू करण्याचं चा काम हे आपण या ठिकाणी करून घ्यावं साहेब आणि साहेब एक चांगला जिवाळ्याचा विषय होता तो म्हणले आमची आम जी उजळ आंब्याची जी एम आय डी सी आहे की एम आय डी सी सुरू करून या ठिकाणी बेरोजगारांना आम्हाला रोजगार मिळून उपलब्ध करून द्यावा या अनुषंगानेच सुद्धा या ठिकाणी आम्हाला एक महत्वाची एक सूचना करायची होती साहेब यासोबतच आमचा अहिलादेवी होळकरांचं स्मारक आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये उभारत आहे त्याला सुद्धा आपल्या विभागाकडून साहेब त्याला परवानगी देणं गरजेचं आहे ते थोडंफार तिथं त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं होतं ते अतिक्रमण काढण्यासाठी एक आपण महा महायुक्तांना एक आदेशित करावं त्यासोबतच आमच्या या ठिकाणी साहेब एकोणनव्वदला बारा चौदा एप्रिल एकोण एकोणीसशे एकोणनव्वदला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती निघत असताना एक भीषण अपघात झाला आणि ते भीषण अपघात झाल्यानंतर त्यासोबतच तिथं त्रेचाळीस बालकं दगावली होती आणि अनेक वर्षापासूनची आमच्या ह्या दलित बांधवांची आमची जी मागणी आहे की त्याचं एक स्मारक व्हावं त्यासाठी सुद्धा आपल्या विभागाकडून त्याला एक निधी आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा ही है। है आपन आमाला कि आपन एक आमची मागणी आहे मागण्या तशा बऱ्याच आहेत साहेब पण आपण निश्चित आम्हाला वाटतंय की या ठिकाणी आपण महाराष्ट्राचे नात आहात आणि आमचा जिल्हा एकदम पोरका आहे अनाथ आहे आपण हे ओंजळीत घ्यावा साहेब त्याला आपण पदरात घ्यावं जेणेकरून जेणेकरून आमच्या परभणीला येणारा काळ हा सुखावलेला असेल मी मागण्या मागण्या केलेल्या आहेत ते बरोबर आहेत का नाही मग आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आपण ह्या मागण्या देताना आप अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज